शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर. महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजी अपडेट देणारे. उत्तर भारतामध्ये एक डब्ल्यू डी सक्रिय झालेला आहे. अगदी राजस्थानपर्यंत दिल्ली, पंजाब, हरियाणा, जम्मू काश्मीर, लेह लडाख, उत्तराखंड या सर्व राज्यांमध्ये पावसाळी परिस्थिती आहे. पुन्हा एकदा बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला बाष्प जमा होऊ लागलं आहे आणि जेव्हा जेव्हा अशी परिस्थिती असते की उत्तर भारतात डब्ल्यू डी आणि दक्षिण भारतात कमी दाब, तेव्हा महाराष्ट्रात स्थानिक वातावरण तयार होण्यास पोषक वातावरण परिस्थिती तयार होते आणि त्यामुळे आता महाराष्ट्रात पावसाची हजेरी आज लागलेली आहे स्थानिक वातावरणामुळे. सध्या आपण बघतो बीड जिल्ह्यामध्ये किंवा लातूरच्या धाराशिवच्या उत्तरेला, त्याचबरोबर सांगली जिल्ह्यामध्ये आणि साताऱ्यामध्ये पावसाळी वातावरण तयार झालेलं आहे. हे काही वेळापूर्वीचं वातावरण आहे. आज सोलापूर जिल्ह्यामध्ये, बीड जिल्ह्यामध्ये, अहमदनगर पूर्वेला, सातारा आणि सांगली जिल्ह्यामध्ये पावसास अनुकूल असं प्रकारचं वातावरण तयार झालं होतं. काही ठिकाणी पाऊस झाल्याचे व्हिडिओ आपल्याला काही चाहत्यांनी, शेतकऱ्यांनी पाठवले आहेत. बहुल माढा तालुक्यातील सोलापूर जिल्ह्यातील हे पावसाळी वातावरण जाम, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणचं हे वातावरण आहे. आज तयार झालेलं पावसाळी वातावरणाचा हा प्रभाव आहे. मेघगर्जनेसह पावसाळी वातावरण या ठिकाणी तयार झालं होतं. याच भागातील हा दुसरा एक व्हिडिओ पावसाचा आहे. आज सातारा जिल्ह्यात तयार झालेलं हे वातावरण आहे. आपण हे पावसाळी वातावरण बघतो. बहुल, तालुका माढा, जिल्हा सोलापूरमध्ये तयार झालेलं हे पावसाळी वातावरण आहे. पावसाचं स्थानिक वातावरण हे जी एफ एस मॉडेल दाखवत नाही. आपण बघतो की उत्तर भारतात डब्ल्यू डी, पूर्व भारतात पावसाळी वातावरण, दक्षिण भारतात कमी दाब ही एकूण परिस्थिती आहे आणि हीच परिस्थिती उद्या अठ्ठावीस तारखेलाही राहणार आहे. एकोणतीस तारखेला थोडा प्रभाव याचा कमी होऊ शकतो, मात्र तीस तारखेला उत्तर भारतामध्ये प्रभावी अशा प्रकारचा डब्ल्यू डी राहणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये ढगाळ परिस्थिती किंवा पावसास अनुकूल वातावरण तयार होऊ शकतं. आपण थोडा अंदाज पुढे सरकवला तर विदर्भाच्या दिशेने किंवा मध्य प्रदेश, छत्तीसगडच्या दिशेने एकतीस तारखेला जी एफ एस मॉडेल पाऊस दाखवत आहे. आपण या ठिकाणी बघतो की सांगली आणि सातारा जिल्ह्यातल्या पावसासंदर्भातलं वातावरण या मॉडेलने आपल्याला यापूर्वी दाखवलेलं होतं आणि या ठिकाणी उद्या देखील वातावरण राहण्याची शक्यता आहे.
आता एकोणतीस तारखेला मात्र नव्याने ट्रफलाईन महाराष्ट्रात दाखवली जाते आहे. त्यामुळे कोकण किनारपट्टीसहित उत्तर महाराष्ट्रात पावसास अनुकूल स्थिती एकोणतीसला निर्माण होऊ शकते. तीस तारखेला देखील या मॉडेलने महाराष्ट्रात पावसास अनुकूल वातावरण तयार होऊ शकतं असा अंदाज व्यक्त केला आहे. महाराष्ट्राच्या दक्षिणी पट्ट्यात थोडं पावसाळी वातावरण एकतीसलाही असू शकतं. तो सध्या महाराष्ट्रामध्ये एक हजार बारा हेक्टापास्कलचं वातावरण आहे. यामध्ये काही बदल झाला तर जसंही हवेचा दाब कमी होईल, म्हणजे आता आपण बघतो की शुक्रवारी रात्री एक हजार आठ हेक्टापास्कलपर्यंत तो हवेचा दाब कमी होणार आहे. अशी परिस्थिती जेव्हा जेव्हा निर्माण होईल तेव्हा तेव्हा त्या ठिकाणी ढगाळ परिस्थिती आणि पावसास अनुकूल वातावरण तयार होईल. हे नेमकी कुठे तयार होईल, कधी तयार होईल हे सांगणं थोडं कठीण असतं, परंतु तरी देखील महाराष्ट्रात स्थानिक पावसास अनुकूल अशा प्रकारचं वातावरण पुढे राहणार आहे आणि या वातावरणात दिवसेंदिवस वाढ होत जाण्याची शक्यता आहे. आपण बघतो तो वडूज, विटा आणि जत या भागात आज पावसाळी परिस्थिती निर्माण झाली होती. त्याचप्रमाणे लातूर, धाराशिव आणि बीड, अहमदनगरचा पूर्व भाग याही ठिकाणी पावसास अनुकूल स्थिती झालेली होती. बीड परिसरातलं हे वातावरण बघतो, जामखेड, केज, बीडच्या बऱ्याच भागात हे वातावरण तयार झालं होतं. उद्या देखील महाराष्ट्रामध्ये स्थानिक ढग निर्माण होतील असा अंदाज आहे. ज्या ठिकाणी पोषक वातावरण तयार होईल त्या ठिकाणी पावसाळी वातावरण देखील उद्या तयार होऊ शकतं. आपल्याला एकोणतीस तारीख महत्त्वाची आहे, कारण या दरम्यान एक ट्रफलाईन महाराष्ट्रात तयार होण्याची शक्यता आहे. दक्षिण कोकणातही पावसाची शक्यता आहे आणि पश्चिम विदर्भ, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्रात देखील, पश्चिम महाराष्ट्रात आणि मराठवाड्यात देखील थोडीफार पावसाळी परिस्थिती निर्माण होऊ शकते. तीस तारखेला विदर्भात बऱ्यापैकी पावसाळी वातावरण राहणार आहे. त्यानंतर मराठवाड्यातही पावसाळी वातावरण तयार होऊ शकतं. सातारा पूर्व, सोलापूर, सांगलीच्या काही भागात, लातूर, धाराशिवच्या, बीडच्या भागात तीस तारखेला पावसाळी वातावरण तयार होणार आहे. स्थानिक पावसाचं वातावरण विदर्भातील बहुतांश जिल्ह्यात तीस तारखेला होण्याची शक्यता आहे. जसं आपण एप्रिलमध्ये पावसाचा अंदाज घेतोय तसा अजून मार्चमध्येही पावसाचा प्रभाव तयार होण्याची शक्यता कायम आहे. सविस्तर अंदाज आपण उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये बघू. थोडे गारपिटीचं वातावरण वाशिम पूर्व, पुसद ते वणी, यवतमाळ जिल्ह्यामध्ये थोडं पावसाळी वातावरण अधिक राहण्याची शक्यता तीस तारखेला आहे. आता उष्णतामान पूर्णतः वाढलेलं आहे, त्यामुळे आपण पहाटे पाच वाजताचा तापमान बघणार नाहीत. आपण बघतो उद्या दुपारी एक वाजता जळगाव जिल्ह्यामध्ये बेचाळीस अंश सेल्सिअसपर्यंत तापमान जाणार आहे आणि आपला शब्द होता की मार्च महिन्यामध्ये चाळीशी पार तापमान जाईल आणि त्या पद्धतीने मार्चमध्ये तापमानाने चाळीशीचा टप्पा ओलांडलेला आहे.
आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.